टोमॅटो दिसायला सुंदर, खायला चविष्ट आणि पौष्टिक असं फळ आहे. हो, फळच, बरोबर ऐकलं तुम्ही. कारण अनेक संशोधनातून हे सिद्ध झालं आहे की टोमॅटो हे फळ आहे. पण ते फळ जरी असलं तरी आपण त्याचा भाजी म्हणूनच उपयोग करीत असतो. तर काहीजण त्याला मीठ लावून कच्चं खाणंही पसंत करतात. जगभरातील विविध पाककृतीमध्ये या लाल आणि रसरशीत टोमॅटोचा वापर हमखास केला जातो. यामध्ये vitamin C, vitamin A, potassium, fibre आणि प्रथिनं असे काही महत्त्वाचे पोषक घटक आढळतात आणि जे आरोग्यासाठी उपयुक्त ठरतात. टोमॅटो हा इतक्या पोषक तत्वांनी परिपूर्ण असूनही त्याच्या बियांमुळे किडनी स्टोन होतो असा अनेकांचा विश्वास आहे. त्यामुळे ते आहारामध्ये खूप कमी प्रमाणात टोमॅटोचा वापर करीत असतात किंवा टोमॅटो खाणं टाळतात. पण टोमॅटोच्या बियांनी खरंच किडनी स्टोन होतो का ते जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर टोमॅटोच्या आत अंडाकृती आकाराच्या असंख्य बिया असतात. त्यामध्ये ऑक्सालेट नावाचा घटक असतो जो अँटीऑक्सिडंटसारखं काम करत असतो, ज्यामुळं तुमचा संक्रमणापासून बचाव होतो. पण आपला मूळ प्रश्न हा आहे की त्यामुळं किडनी स्टोन होण्याची शक्यता वाढत असते का? तर बिलकुल नाही. जर टोमॅटोच्या बियांनी किडनी स्टोन होत असता तर लोकांनी टोमॅटो खाल्लेच नसते. त्यामुळं तुमच्याही मनामध्ये जर शंका असेल तर ती शंका आत्ताच दूर करा. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल आणि ती म्हणजे जे लोक आधीच किडनीच्या आजाराने त्रस्त आहेत त्यांनी मात्र टोमॅटो खाऊ नयेत किंवा खाण्याची जर इच्छा होतच असेल तर अगोदर त्याच्या आतील बिया काढून घ्याव्यात. कारण ज्यांना किडनी स्टोन असतो त्यांना फक्त टोमॅटोच नाही तर इतरही जास्त बिया असलेली फळं खायला वर्ज्य आहेत. तेव्हा निरोगी व्यक्तींनी टोमॅटो खायला काहीच हरकत नाही. काही लोकांना त्यांच्या चुकीच्या आहारामुळं किंवा इतरही काही परिस्थितीमुळं किडनी स्टोन होऊ शकतो, पण त्यासाठी टोमॅटो किंवा त्याच्या बियांना दोष देणं हे नक्कीच योग्य नाही. तेव्हा किडनी स्टोनची चिंता न करता टोमॅटोचा मनसोक्त आनंद घ्या. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.